नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने विविध आयोग जे असतात, केंद्रस्तरीय असतील किंवा राज्यस्तरीय असतील, तर त्यांचे आयोग, मंडळे, बँका, वेगवेगळ्या संस्था, तर त्यांचे प्रमुख कोण आहेत यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळे आपण आपल्याला ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. तर अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अजित कुमार मोहंती. अणुऊर्जा विभागाचे सचिव डॉक्टर अजित कुमार मोहंतीच आहेत. त्यानंतर नीती आयोगाचे अध्यक्ष हे पंतप्रधान असतात. हे पदसिद्ध पद आहे, म्हणजे नीती आयोगाचे अध्यक्ष. पूर्वीचा जो नियोजन आयोग होता तर त्याचे नियोजन आयोगाचे अध्यक्ष देखील पंतप्रधानच असायचे. त्याच पद्धतीने आता आताचा जो नीती आयोग आहे तर त्या नीती आयोगाचे अध्यक्ष हे पदसिद्ध असतात आणि ते पंतप्रधान असतात आणि मग म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर नीती आयोगाचे उपाध्यक्ष हे आहेत सुमन बेरी. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याला आपण सीईओ असे म्हणतो, ते आहे B V R Subrahmanyam. National crime record ब्युरोचे N C R बीचे संचालक विवेक गोगिया. आता या ठिकाणी एन सी आर बी चा लॉंग फॉर्म काय असा देखील आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग त्याचा लॉंग फॉर्म काय? National crime record bureau. सीमा सुरक्षा बल, त्याला बी एस एफ असं म्हणतात. त्याचं लॉंग फॉर्म काय? Border securities force. आणि त्याचे महासंचालक आहेत नितीन अग्रवाल. केंद्रीय राखीव police बलाचे महासंचालक ते आहेत अनिश दयाल सिंग. आता याचं देखील सी आर पी एफ म्हणजे central reserve police force. C R P एफचा long form काय होतो मग? केंद्रीय राखीव police बल, त्याला इंग्रजीत काय म्हणायचं मग? सेंट्रल रिझर्व्ह police फोर्स चे प्रमुख कोण आहेत? अनिश दयाल सिंग. त्यानंतर सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक ते आहेत दलजीत सिंग चौधरी. police संशोधन आणि विकास ब्युरोचे संचालक ते आहेत Balaji Srivastava. Indo Tibetan border police force I T B P F चे प्रमुख राहुल सरगोत्रा. हे लॉंग फॉर्म आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण यावरती देखील आपल्याला police भरतीची परीक्षा असल्यामुळे यावरती देखील प्रश्न विचारला येऊ जाऊ शकतो. I T B F म्हणजे काय किंवा एस एस बी म्हणजे काय, B P R and D म्हणजे काय, हे माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. नॅशनल सिक्युरिटी गार्डचे महासंचालक कोण आहेत? दलजीत सिंग चौधरी. अतिरिक्त प्रभार आहे त्यांच्याकडे.
त्यानंतर राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अरुण मिश्रा. केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी चे अध्यक्ष doctor Manoj Soni. U P S सीचा लॉंग फॉर्म काय मग? Union Public Service Commission. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा रेखा शर्मा. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष इक्बाल सिंग लालपुरा. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष किशोर मकवाना. बावीसाव्या राष्ट्रीय विधी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती ऋतुराज अवस्थी. राष्ट्रीय ग्राहक विवाद निवारण आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती ए पी शाही. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अशोक कुमार माथुर. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेचे नाबार्डचे अध्यक्ष शाजी के व्ही हे आहेत. नाबार्डचा फुल फॉर्म काय होतो तर N A B A R D म्हणजे काय? National Bank for Agricultural and Rural Development हा नाबार्डचा फुल फॉर्म होतो आणि त्याचे जे प्रमुख आहेत ते आहेत शाजी के व्ही. यावरती देखील आपल्याला generalknowledge या घटकामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे नाबार्डचा फुल फॉर्म देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग नाबार्डचं कार्य कशासाठी असतं, मग ग्रामीण विकासासाठी नाबार्ड कशा पद्धतीने मदत करते हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज गंगाराम अहिर, सचिव अंतराळ विभाग एस सोमनाथ, भारतीय अवकाश संशोधन संस्थेचे म्हणजेच इस्रोचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. इस्रोचा लॉंग फॉर्म देखील काय आहे ते देखील माहीत असणं गरजेचं आहे. ISRO I S R O तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन हा इस्रोचा फुल फॉर्म आहे आणि त्याचे सध्याचे अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. आदित्ययान आणि चांद्रयान मोहीमच्या यशस्वीतेमुळे यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर अवकाश आयोगाचे अध्यक्ष ते देखील एस सोमनाथ हे आहेत. भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ सेबीच्या अध्यक्ष आहेत माधवी पुरी बुच. भाभा अणुसंशोधन केंद्राचे बी ए आर सी चे संचालक विवेक भसीन. त्यानंतर संरक्षण संशोधन व विकास संघटनेचे डी आर डी ओ चे अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर कामत. हे शॉर्ट फॉर्म आणि त्यांचं लॉंग फॉर्म काय आहे हे देखील आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक डॉक्टर एस उन्नीकृष्णन नायर. सतीश धवन अंतराळ केंद्राचे संचालक ए राजराजन. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या महासंचालक डॉक्टर एन कलाई सेल्वी पहिली महिला महासंचालक या आहेत, त्यामुळे त्यांच्यावरती आपल्याला हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. स्पेस ॲप्लिकेशन सेंटर अहमदाबादचे संचालक निलेश देसाई, बी एस एन एलचे महाव्यवस्थापकीय संचालक प्रवीण कुमार पुरवार, विद्यापीठ अनुदान आयोग युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन चे अध्यक्ष प्राध्यापक एम जगदीश कुमार, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे सी बी डी टी चे अध्यक्ष आहेत नितीन गुप्ता, केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क मंडळाचे अध्यक्ष आहेत Sanjay Kumar Agarwal, the news broadcasting standards अथॉरिटीचे N B S एचे अध्यक्ष आहेत अर्जुन कुमार सिकरी, आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्रीय प्राधिकरणाचे I F S C एचे अध्यक्ष आहेत के राजरमन, भारतीय दूरसंचार नियोजक प्राधिकरण चे अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी, भारतीय गुणवत्ता परिषदेचे अध्यक्ष जक्षय शाह, भारतीय प्रतिस्पर्धा आयोगाचे अध्यक्ष रवनीत कौर, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे आहेत अरविंद पनगडिया आणि वित्त आयोगाचा कालावधी आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस. यावरती देखील आपल्याला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की सोळाव्या वित्त आयोगाचा कालावधी किती वर्षांचा आहे, तर तो आहे पाच वर्षांचा. मग तो कालावधी कोणता आहे, तर दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस आणि त्याचे अध्यक्ष आहेत अरविंद पनगडिया. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत नंद किशोर सिंग आणि या वित्त आयोगाचा कालावधी आहे दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस. त्यानंतर भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष B C C I Roger Binny, cricket नियामक मंडळाचे लोकपाल नैतिक अधिकारी म्हणून न्यायमूर्ती विनीत सरन यांची निवड झालेली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा या आहेत पी टी उषा. या पहिल्या महिला अध्यक्ष असल्यामुळे हे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. त्यानंतर टेबल टेनिस फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा मेघना अहलावत या देखील पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. स्टेट बँक ऑफ इंडिया समूहाचे अध्यक्ष Dinesh Kumar Khara, press council of इंडियाचे अध्यक्ष न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई, साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक, ललित कला अकादमीचे अध्यक्ष व्ही नागदास, भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे एस ए आयचे महासंचालक संदीप प्रधान, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे अध्यक्ष प्रियंक कानुगो, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती Prakash Srivastava, Central Board of Film Certification ज्याला आपण सेन्सॉर बोर्ड असं म्हणतो चे अध्यक्ष प्रसून जोशी हे आहेत. Film and Television Institute of इंडियाचे अध्यक्ष रंगनाथन माधवन, भारतीय जीवन विमा महामंडळाचे अध्यक्ष ज्याला आपण एल आय सी असे म्हणतो सिद्धार्थ मोहंती, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे एन एच ए आय चे अध्यक्ष संतोष कुमार यादव, केंद्रीय जल आयोगाचे अध्यक्ष कुशविंदर ओहरा, नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचे अध्यक्ष परेश रावल, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष अविक कुमार सरकार, राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाचे अध्यक्ष राजीव करंदीकर, रेल्वे बोर्ड मंडळाचे अध्यक्ष व सीईओ जया वर्मा सिन्हा, राष्ट्रीय छात्र सेनेचे महासंचालक लेफ्टनंट जनरल गुरबीरपाल सिंग, केंद्रीय प्रशासकीय प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती रणजित मोरे, हॉकी इंडियाचे अध्यक्ष दिलीप टिर्की, खादी व ग्रामोद्योग आयोगाचे अध्यक्ष मनोज कुमार, नॅशनल इन्फॉर्मेटिक सेंटरचे महासंचालक राजेश गेरा, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष कुमार चौहान, राष्ट्रीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित अग्रवाल, राष्ट्रीय परीक्षा परिषदेचे महासंचालक सुबोध कुमार सिंह.
जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.